सरन्यायाधीशांवरील हल्ला हा संविधान आणि लोकशाहीवरील हल्ला, हल्लेखोरांवर कठोर कारवाई करा, चाळीसगावात संविधान प्रेमींची मागणी. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर भर न्यायालयात झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ ऑक्टोबर पंधरा रोजी चाळीसगाव येथे संविधान प्रेमींच्या वतीने तीव्र निषेध मोर्चा काढण्यात आला. न्यायव्यवस्थेवरील हा हल्ला म्हणजे थेट संविधान आणि लोकशाहीवरचा हल्ला असून हल्लेखोर राकेश किशोर आणि त्याच्यामागील प्रवृत्तीवर कठोर शासन व्हावे, अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून सकाळी अकरा वाजता या निषेध मोर्चाला सुरुवात झाली. हा मोर्चा दुपारी दुपारचे बारा वाजून तीस मिनिटे वाजता मुख्य प्रशासकीय इमारतीमध्ये पोहोचला. या ठिकाणी तहसीलदार श्री प्रशांत पाटील यांना मोर्चाच्या वतीने मागण्यांचे सविस्तर निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की न्यायव्यवस्था ही भारतीय संविधानाची आत्मा आहे. या व्यवस्थेच्या सर्वोच्च प्रमुखावरच जर हल्ला होत असेल तर तो हल्ला केवळ एका व्यक्तीवर नसून तो संपूर्ण संविधान, लोकशाही आणि राष्ट्राच्या सुरक्षिततेवर झालेला हल्ला आहे. त्यामुळे या हल्ल्यामागे असणाऱ्या व्यक्ती आणि विकृत मनोवृत्तीला कठोर शासन झालेच पाहिजे, अशी एकमुखी मागणी मोर्चाच्या वतीने करण्यात आली. यावेळी धर्मभूषण बागुल, ॲड. राहुल जाधव, ॲड. निलेश निकम, ॲड. आकाश पोळ, ॲड. गौतम जाधव, ॲड. साबीर सय्यद, ॲड. सम्राट सोनवणे, ॲड. कविता जाधव, वंचित आघाडीचे सागर निकम, रामचंद्र जाधव, रोशन जाधव, गौतम जाधव, किरण जाधव, बबलू जाधव, किसनराव जोरवेकर, सुरेश पगारे, अमोल घोडे, आनंदा बागुल, विश्वजित जगताप, स्वप्नील जाधव, विजय जाधव, प्रवीण जाधव, महेंद्र जाधव, देविदास जाधव, मुकेश न्योतकर, बबलू अहिरे, कवी गौतम निकम, निवृत्त मेजर आबासाहेब गरुड, काकासाहेब घोडे, सोनाली लोखंडे, सुरेखा सूर्यवंशी आणि जया पगारे यांच्यासह अनेक प्रमुख नेत्यांनी आपल्या भावना व्यक्त करत हल्लेखोराचा निषेध केला. मोर्चाच्या वतीने निवेदन स्वीकारताना आपल्या भावना आणि मागण्या जळगाव जिल्हाधिकाऱ्यांमार्फत शासनापर्यंत निश्चित पोहोचवल्या जातील, असे आश्वासन तहसीलदार प्रशांत पाटील यांनी मोर्चातील शिष्टमंडळाला दिले. या मोर्चात प्रचंड संख्येने आंबेडकर प्रेमी आणि संविधानप्रेमी नागरिक सहभागी झाले होते. Gramastha live, संपादक किसनराव जोरवेकर. बातमीसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी व बबलू अहिरे, चाळीसगाव.
समाज, आंबेडकरी लोक आपण जागृत आहोत हे आपण दाखवून दिलेलं आहे. त्याबद्दल आयोजकांच्या वतीने सर्वांचं आभार आणि अभिनंदन करतो. आणि यापुढे देखील देशामध्ये जे जे काही संविधानाच्या विरोधात चाललेलं आहे, जातीवादाच्या विरोधात चाललेलं आहे, बाबासाहेब आंबेडकरांवर वेळोवेळी समाज माध्यमातून जी टीका केली जात आहे, त्या संदर्भामध्ये सर्वांनी सातत्याने डोळ्यात तेल घालून जागं राहावं असं आवाहन करतो. आणि आता आजचा हा निवेदनाचा कार्यक्रम संपलेला आहे. आभार मानले. हा.